आणि त्या पद्धतीने त्या मूव्ह सुद्धा केल्या. त्या योजनेचा लाभ हा सर्वसामान्य माणसाला भेटला सुद्धा. मग त्यात लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांचा असेल, वयोवृद्धांचा असेल, STचा प्रवासाचा असेल, या सगळ्या योजनेची अंमलबजावणी त्यांच्या काळामध्ये झालेली आहे. आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने या योजना कायमस्वरूपी सुरू राहाव्यात तशी तरतूद सुद्धा केलेली आहे. परंतु त्याचा निश्चितच काही भार हा सरकारच्या अर्थसंकल्पावर आलेला आहे, हे मान्य प्रत्येकजण मान्य करतो, आम्ही पण मान्य करतो. त्यामुळं अर्थसंकल्पावर आलेला भार ज्या प्रमाणात वाढलेला आहे त्या अनुषंगाने कदाचित अजितदादांनी शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा केलेली आहे. मला वाटतं ह्या सर्व गोष्टी ह्या जर एकत्रित बसून चर्चा करून जर हा निर्णय घेतला असता तर तो योग्य झाला असता, परंतु अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांची असलेली कसरत त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं ते विधान असावं.
लाडक्या बहीणबद्दल सुद्धा नीलम गोऱ्हे ताई म्हणाल्या की पुढचे 5 वर्ष वाढीव 2100 रुपये देणं शक्य होणार नाही सरकार.
नाही, त्या त्या संदर्भामध्ये नीलमताईंनी काय बोललं ते मी ऐकलं नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला हे घोषणा केली होती, सरकार येऊ द्या, 1500चे 2100 करू, 2500 करू, आणि त्या पद्धतीने त्यांनी ते गतीसुद्धा द्यायचा प्रयत्न केला. आम्हालाही वाटत होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये 1500चे 2100 झाले पाहिजेत, परंतु काही अडचणी आहेत. परंतु नक्कीच ही योजना बंद पडणार नाही. या योजनेमध्ये आणखीन काय तरतूद करता येईल का या संदर्भामध्ये आम्ही स्वतः त्यांच्याकडे पाठपुरावा करू.
पण तुम्ही ज्यावेळेस घोषणा केली 2100 रुपये देणार, त्यावेळेस विचार केला नाही समोर येणाऱ्या
कार्यक्रम या ठिकाणी देण्यात आला. 1200 घरकुलांच्या लोकांना जागा नव्हती, ती 2 दिवसामध्ये उपलब्ध केली आणि महाराष्ट्रामध्ये 100% पैसे DPDCमधून आम्ही या ठिकाणी खर्च केलेले आहे.
उदयनराजे भोसले यांनी शिवरायांचा अपमान दिसला नाही का याच्यावरून सरकारवर संताप व्यक्त केला आहे. अधिवेशनामध्ये कडक कायदा का केला नाही असा सवाल उपस्थित केला आहे.
मला त्या गोष्टीची काही माहिती नाही. सध्या मी सकाळपासून कार्यक्रमामध्ये असल्यामुळे बातमी माझ्या बघण्यात आली नाही. पाहिल्यानंतर त्याची प्रतिक्रिया देईन.
हो, बघायला गेलं आज वाहनांचं देखील वितरण करण्यात आलं आहे. पोलीस विभागांना वाहनांचं देखील वितरण करण्यात आलं.
निश्चितपणाने
जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक किंवा कलेक्टर यांना देखील वाहनं उपलब्ध नाही.
हे बघा, या ठिकाणी पोलीस कडनं जी अपेक्षा आपल्या असतात की त्यांनी काम केलं पाहिजे, तर मग वाहनांची त्यांना उपलब्धी करून दिली पाहिजे. त्यामुळे 24 चारचाकी गाड्यांचं वाहन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि जवळपास मोटरसायकल आपण प्रत्येक बीट हवालदारला मोटरसायकल असा एक उद्देश डोक्यामध्ये ठेवला होता. आणि पोलिसांना सुद्धा DYSP पोस्टिंगची जे लोक आहेत तिथपर्यंत आपण वाहनं उपलब्ध करून दिलेली आहेत.
भाऊ, कर्जमाफीवरून अजितदादा असं म्हणताय की कर्जमाफी करणं शक्य नाही, राज्याची स्थिती नाही.
तेव्हा सध्यापुरतं वाक्य आहे ते, कर्जमाफी होणार नाही, भविष्यात ती होईल.
भाऊ, कुणाल कामरा म्हणतायत की
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.